तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण ciprofloxacin हे जे अँटीबायोटिक आहे त्याची फार्मेकोलॉजी समजून घेणार आहोत. आणि ही फार्मेकोलॉजी समजून घेण्यासाठी मी आपल्या एक्झाममधलाच एक क्वेश्चन निवडला आहे, जो असा आहे की इन्युमरेट fluoroquinolones, म्हणजे fluoroquinolones काय आहेत त्यांची नावे तुम्हाला लिहायची आहेत आणि explain the mechanism of action, uses and adverse effects of ciprofloxacin. म्हणजे हे जे ciprofloxacin आहे त्याचं काम ते कसं करतं, त्याचे युजेस कुठे कुठे आहेत आणि त्याचे ॲडव्हर्स इफेक्ट्स कोणते आहेत. तर मित्रांनो, ciprofloxacin किंवा fluoroquinolones कोणते आहेत हे बघण्याआधी आपल्याला हे नेमकं माहीत पाहिजे की fluoroquinolones म्हणजे काय. तर त्याच्या आधी आपण बघू की क्विनोलोन्स म्हणजे काय. तर क्विनोलोनचं जे आहे हे इथे केमिकल स्ट्रक्चर दिलेलं आहे आणि ते हे जे स्ट्रक्चर आहे हे नॅलिडिक्सिक ॲसिड हे क्विनोलोन अँटीबायोटिक आहे त्याचं स्ट्रक्चर आहे. आणि या नॅलिडिक्सिक ॲसिडच्या स्ट्रक्चरला जर आपण फ्लोरीनचा ॲटम लावला, हे एक स्ट्रक्चर आहे, हे ciprofloxacin चं स्ट्रक्चर आहे, इथे पण एक फ्लोरीन लागलेला आहे. त्याचप्रमाणे हे इतर जे अँटीबायोटिक्स आहे fluoroquinolones त्यांचे पण स्ट्रक्चर आहे. इथे बघा फ्लोरीन लागलेला आहे, इथे फ्लोरीन लागलेला आहे, इथे फ्लोरीन लागलेला आहे. तर हे जे क्विनोलोन्स आहे, क्विनोलोन्स, या क्विनोलोन्सला जर आपण फ्लोरीनचा ॲटम लावला तर हे जे नवीन कंपाऊंड्स बनतात त्यांना म्हणायचं fluoroquinolones. तर fluoroquinolones are derived from adding fluorine to nalidixic acid. तर आता आपल्याला समजलं असेल की fluoroquinolones म्हणजे काय. आता नेक्स्ट आपल्या प्रश्नामध्ये काय विचारलं आहे की इन्युमरेट fluoroquinolones. तर fluoroquinolones अँटीबायोटिक कोणते आहेत फक्त तुम्हाला नावं लिहायची आहे, पण इथे मी तुम्हाला क्लासिफिकेशन सांगतो आहे. तर हे क्लासिफिकेशन कशाचं आहे? हे क्लासिफिकेशन आहे क्विनोलोन्स, जे क्विनोलोन पूर्ण जे अँटीबायोटिकचा ग्रुप आहे त्याचं हे क्लासिफिकेशन आहे. तर हे जे क्विनोलोनचे जे जितके पण अँटीबायोटिक आहेत ते 4 जनरेशन्समध्ये डिवाइड केलेले आहेत. सगळ्यात पहिला आहे first generation, second generation, third generation आणि फोर्थ जनरेशन. आता हे जनरेशन्स कशावरून पडले तर हे जे अँटीबायोटिक्स आहे हे कोणत्या बॅक्टेरियांवर त्यांची ॲक्शन आहे त्यावरून हे जनरेशन्स पडलेले आहेत. तर पहिलं जे जनरेशन आहे ते फक्त एरोबिक ग्राम निगेटिव्ह असे जे बॅक्टेरिया आहे त्यांच्यावरच यांची ॲक्शन होते, पण त्याच्यातही स्युडोमोनास नावाचे जे बॅक्टेरिया आहे त्याच्यावर याची ॲक्शन होत नाही. आणि याचं जे एक्झाम्पल आहे ते आहे नॅलिडिक्सिक ॲसिड.
सेकंड जनरेशनमध्ये मग काय झालं की ॲरोबिक ग्राम निगेटिव्हवर तर याची ॲक्शन होतेच, इथे स्युडोमोनाजवर ॲक्शन होत नाही, पण इथे स्युडोमोनाजवर पण ॲक्शन होते आणि काही ग्राम पॉझिटिव्ह ऑर्गॅनिझम्स पण याच्यामध्ये कव्हर होतात. पण या ग्राम पॉझिटिव्हमध्ये स्ट्रेप्टोकोकस निमोनी हे जे बॅक्टेरिया आहे ते कव्हर होत नाही. तर याचे जे एक्झाम्पल्स आहेत ते आहे ciprofloxacin, ओफ्लॉक्सेसिन, नॉरफ्लॉक्सेसिन, लिव्होफ्लॉक्सेसिन. आता मग पुढे थर्ड जनरेशन बनवण्यात आले. आता थर्ड जनरेशनमध्ये काय, हे तर सगळे अँटीबायोटिक इथे कव्हर होतातच, म्हणजे ग्राम पॉझिटिव्ह सगळेच कव्हर होतात, पण इथे स्ट्रेप्टोकॉकस निमोनी पण कव्हर होतो आणि काही अटिपिकल जे बॅक्टेरिया असतात ते सुद्धा कव्हर होतात. आणि याचं जे एक्झाम्पल आहे ते आहे गॅटिफ्लॉक्सेसिन. आणि मग आहे सगळ्यात ॲडव्हान्स्ड आणि पुढचं जनरेशन, ते म्हणजे फोर्थ जनरेशन. तर यामध्ये हे सगळे कव्हर होतात, प्लस ॲनारोबिक बॅक्टेरिया जे आहे, म्हणजे असे बॅक्टेरिया ज्यांना ऑक्सिजनची गरज नसते ते बॅक्टेरियासुद्धा यामध्ये कव्हर होतात. आणि याचे जे एक्झाम्पल्स आहेत ते आहे मॉक्झिफ्लॉक्सेसिन आणि जेमीफ्लॉक्सेसिन. पण आपला जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये आपल्याला एवढं मोठं लिहायचं नाही आहे, तर आपल्याला फक्त फ्लुरोक्विनोलोन अँटीबायोटिक्सची नावं लिहायची आहे. तर नॅलिडिक्सिक ॲसिड आपण लिहिणार नाही, कारण हे फ्लुरोक्विनोलोन नाही आहे, ते फक्त क्विनोलोन आहे. तर ही जितकी पण नावे आहे याच्यातली दोन चार जरी आपण नावं लिहिली तरी आपलं काम होऊन जाईल. आता आपण येऊ ciprofloxacin कडे. तर ciprofloxacin ची मेकॅनिझम ऑफ ॲक्शन काय आहे, तर इथे जी मी मेकॅनिझम ऑफ ॲक्शन सांगणार आहे ती सगळे जे fluoroquinolones आहेत त्यांची मेकॅनिझम ऑफ ॲक्शन सेमच आहे. म्हणजे तुम्हाला कोणतेही फ्लुरोक्विनोलोन विचारलं तर तुम्हाला हीच मेकॅनिझम ऑफ ॲक्शन लिहायची आहे. तर ही कशी आहे मेकॅनिझम ऑफ ॲक्शन, तर जेव्हा ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरियांवर याची ॲक्शन होते तर DNA gyrase नावाचे एक एन्झाईम आहे, ते एन्झाईमचं काम हे अँटीबायोटिक बंद पडतं जेव्हा ग्राम निगेटिव्ह ऑर्गॅनिझम्स असतात. आणि जेव्हा ग्राम पॉझिटिव्ह ऑर्गॅनिझम्स असतात तर इथे फक्त एन्झाईम बदलतं, तर DNA गायरेजच्या ऐवजी इथे जे एन्झाईम आहे ते आहे टोपो आयसोमरेज 4. आता हे जे दोन्ही जे एन्झाईम्स आहे ते अल्टिमेटली काय करतात, त्यांचं काम असतं DNA रेप्लिकेशनमध्ये. DNA रेप्लिकेशनची जी प्रोसेस आहे ती सेल डिव्हिजनमध्ये इम्पॉर्टंट असते. आता ही जी DNA replication आहे हे या दोन एन्झाईम म्हणजे ग्राम पॉझिटिव्हमध्ये हे टोपो आयसोमरेज 4 आणि ग्राम निगेटिव्हमध्ये DNA gyrase हे पार पाडतात. पण यांना जर आपण यांचं काम जर इनहिबिट केलं तर DNA replication होणार नाही आणि अल्टिमेटली सेल डेथ होईल, म्हणजे जो बॅक्टेरिया आहे त्याची डेथ होईल. तर ही जी आहे मेकॅनिझम ॲक्शन ती आहे ciprofloxacin किंवा कोणत्याही फ्लुरोक्विनोलोननी. तर आता जे मॅमल्स आहे, म्हणजे जेव्हा आपण सुद्धा एक मॅमल आहोत, आपण जेव्हा हे अँटीबायोटिक घेतो तर आपल्या बॉडीमध्ये हे एन्झाईम्स नसून आपल्यामध्ये टोपो आयसोमरेज 2 हे एन्झाईम असतं, ज्याचा ज्याच्यावर या अँटीबायोटिकचा फारसा इफेक्ट होत नाही, म्हणून याचे जे साईड इफेक्ट्स आहेत ते आपल्याला कमी होतात. तर हे झालं मेकॅनिझम ऑफ ॲक्शन ciprofloxacin चं. आता आपल्याला विचारलं आहे ॲडव्हर्स इफेक्ट्स किंवा साईड इफेक्ट्स. तर आता हे जे अँटीबायोटिक आहे ते अनेक वर्षापासून आपण यूज करतो आहे, तर त्याचा जो सेफ्टी रेकॉर्ड आहे तो चांगला आहे, म्हणजे जे साईड इफेक्ट्स जे आहेत ते त्या मानाने खूप कमी आहेत. तर जे कॉमन साईड इफेक्ट्स आपण बघतो की जे असतात गॅस्ट्रो इंटेस्टिनल, म्हणजे आपल्या पोटाशी संबंधित, म्हणजे नॉशिया होऊ शकतं, म्हणजे मळमळ होऊ शकते, वोमिटिंग म्हणजे उलटी होऊ शकते, आपल्या तोंडाची टेस्ट जाऊ शकते, चव जाऊ शकते, भूक लागणं बंद होऊ शकतं, असे सिम्पल साईड इफेक्ट्स याचे होऊ शकतात. आणि इम्पॉर्टंट या अँटीबायोटिकचं असं आहे की याच्यात डायरिया जो आहे तो जास्ती होत नाही. मॅक्सिमम जेव्हा आपण अँटीबायोटिक पेशंट्सला देतो तेव्हा आपल्या पोटातले जे चांगले बॅक्टेरिया असतात ते पण मरून जातात. पण हे जे अँटीबायोटिक आहे, जसं मी सांगितलं तुम्हाला की ॲनोरोब्सवर फक्त फोर्थ जनरेशनचे जे fluoroquinolones आहेत तेच काम करतात. तर ciprofloxacin हे फोर्थ जनरेशन नाही आहे, म्हणून हे गटमधले जे ॲनरोबिक बॅक्टेरिया आहे त्यांच्यावर याचा असर होत नाही आणि त्यामुळे या अँटीबायोटिक दिल्याने डायरियासुद्धा कमी होतो. मग काही स्किनवर त्याची ॲलर्जिक रिॲक्शन होऊ शकते, जशी रॅश येऊ शकते, खाज सुटू शकते, प्रुरायटिस किंवा फोटोसेन्सिटिव्हिटी होऊ शकते, अर्टिकेरिया म्हणजे पित्तासारखं होऊ शकतं, स्वेलिंग ऑफ लिप्स म्हणजे तो आपले जे ओठ आहे त्यांचीसुद्धा सूज येऊ शकते. हे सगळे जे आहे ते ॲलर्जिक रिॲक्शन्स आहेत. आता इम्पॉर्टंट जे साईड इफेक्ट्स आहेत ते आहे संबंधित सेंट्रल नर्वस सिस्टीम, म्हणजे आपली मेंदूशी संबंधित. तर डिझिनेस होऊ शकतं, म्हणजे आपल्याला सुस्त सुस्त वाटू शकतं, हेडेक म्हणजे डोकेदुखी होऊ शकते, रेस्टलेसनेस होऊ शकते, एन्झायटी होऊ शकते, इन्सोमनिया झोप लागणं कमी होऊ शकतं, आपलं कॉन्सन्ट्रेशन कमी होऊ शकतं. म्हणून खासकर हे याची काळजी घ्यायला पाहिजे आपण जेव्हा व्हेकल ड्राईव्ह करतो तेव्हा. आणि इम्पॉर्टंट याचं जे साईड इफेक्ट आहे ते म्हणजे सीझर्स, म्हणजे पेशंटला फिट पण येऊ शकते. तर हे साईड इफेक्ट खासकर केव्हा दिसतं, जेव्हा आपण खूप हाय डोजेसमध्ये हे ड्रग पेशंटला देतो किंवा पेशंटला असे काही आजार असतील त्यामुळे त्याला हे फिट येण्याची शक्यता जी आहे ती वाढते. तर या कंडिशनमध्ये अशा पेशंटला जर आपण ciprofloxacin दिलं तर त्याला फिट्स येऊ शकतात. तर हे जे आहे हे इम्पॉर्टंट साईड इफेक्ट आहे. दुसरं इम्पॉर्टंट आहे ॲडव्हर्स इफेक्ट की टेंडिनायटिस आणि टेंडन रप्चर. आपले जे मसल्स असतात, ही आपली मसल आहे, आणि याच्या इकडे असे टेंडन्स असतात. तर हे जे अँटीबायोटिक आहे या अँटीबायोटिकमुळे यांचं इन्फ्लेमेशन म्हणजे त्यांच्यावर सूज येऊ शकते आणि कधीकधी त्यांचं रप्चर म्हणजे ते तुटू पण शकतात. आणि हे जास्ती करून केव्हा दिसतं, जेव्हा जो पेशंट आहे त्याचं वय 60 इयर्सच्या जर जास्ती असेल तर त्याच्यामध्ये याची शक्यता वाढते. आणि त्याशिवाय जर पेशंटला काही स्टिरॉइड्स चालू असतील तर सुद्धा या पेशंटमध्ये हा प्रॉब्लेम आपल्याला दिसू शकतो. लहान मुलांमध्ये याचा प्रॉब्लेम असा होतो की कार्टिलेज जे आहे ते डॅमेज होऊ शकतं. आता आपले जे हाडं असतात, हे एक हाड आहे आणि हे दुसरं हाड आहे, याच्यामध्ये कार्टिलेज असतं आणि या जो कार्टिलेज आहे त्याचा इम्पॉर्टन्स लहान मुलांमध्ये त्याच्या ग्रोथशी संबंधित आहे. तर हे जे कार्टिलेज आहे यांचं डॅमेज लहान मुलांमध्ये ciprofloxacin मुळे होऊ शकतं. तर जेव्हा आपण लहान मुलांना हे औषध देतो तेव्हा ही आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे जेव्हा प्रेग्नन्सी असते तर अशा प्रेग्नन्सीच्या पेशंट्समध्ये ciprofloxacin किंवा कोणतेही fluoroquinolones हे कॉन्ट्राइंडिकेटेड आहे, कारण याचा लहान जे बाळ पोटामध्ये वाढतं आहे त्याच्या ग्रोथवर त्याचा असर होऊ शकतो, म्हणून ciprofloxacin आपण प्रेग्नन्सीमध्ये देत नाही, त्याच्यामध्ये ते कॉन्ट्राइंडिकेटेड आहे. आता आपण साईड इफेक्ट्स बघितले, आता आपण बघणार आहोत की इंटरॅक्शन. आपल्या प्रश्नामध्ये इंटरॅक्शन विचारलं नाही आहे, पण मी तुम्हाला इथे इंटरॅक्शन सांगणार आहे. इंटरॅक्शन म्हणजे काय की एखाद्या दुसऱ्या औषधासोबत आपण जर ciprofloxacin दिलं तर काय प्रॉब्लेम होऊ शकतात. तर वॉरफेरिन हे एक औषध आहे. हे जे वॉरफेरिन आहे ते अँटीकोआगुलंट आहे, म्हणजे हे औषध जर आपण दिलं तर रक्त जास्ती पातळ होतं. हे औषध जर आपण ciprofloxacin सोबत दिलं तर याचं जे मेटॅबॉलिझम आहे ते इनहिबिट होतं, म्हणजे याची जी रक्तातली जी पातळी आहे ती वाढते. त्यामुळे साईड इफेक्ट असा होऊ शकतो की पेशंटमध्ये ब्लीडिंग होऊ शकतं. दुसरं थिओफायलिन हे एक औषध आहे जे रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये वापरतात. आता हे जे ड्रग आहे त्याची पण CNS toxicity असते, प्लस ciprofloxacin ची पण CNS toxicity असते. त्यामुळे जर दोन्ही ड्रग एकसाथ दिले तर CNS toxicity व्हायची शक्यता वाढते. नंतर NSAIDs हे जे औषध आहे ते पेन किलर्स आहेत. हे पेन किलर्स जेव्हा आपण या ड्रगसोबत देतो ciprofloxacin सोबत, तेव्हासुद्धा सीझर्स म्हणजे फीट याची शक्यता वाढते. नंतर काही दुसरे जे औषधं आहे जसे अँटासिड्स जे ॲसिडिटीसाठी वापरले जातात, सुक्रालफेट पण ॲसिडिटीसाठी वापरलं जातं, आणि आयर्न सॉल्ट्स जे ॲनिमियामध्ये देतात. हे जे ड्रग्ज आहे हे जर आपण ciprofloxacin सोबत दिले तर ciprofloxacin चं आपल्या स्टमक किंवा इंटेस्टाइनल जे ऑब्सॉर्प्शन आहे ते कमी होतं. तर हे आहे इंटरॅक्शन्स.
आता हे ड्रग मार्केटमध्ये कसं अवेलेबल आहे, तर हे टॅबलेट फॉर्ममध्ये अवेलेबल आहे. तर असे तीन प्रकारच्या स्ट्रेंथमध्ये जे टॅबलेट्स असतात, 500 milligram, 250 milligram, 750 milligram असे जे टॅबलेट्स मिळतात. प्लस याचं सस्पेन्शन फॉर्ममध्ये सुद्धा सिरप मिळतं. मग IV पण आपण देऊ शकतो, 100 mlचं याचं इंजेक्शन मिळतं आणि आय ड्रॉप्स किंवा इयर ड्रॉप्स म्हणून सुद्धा हे आपण वापरू शकतो. तर अशा प्रकारे मार्केटमध्ये ciprofloxacin आपल्याला अवेलेबल असतं. आता आपण बघणार आहोत की ciprofloxacin चे युजेस काय आहे. तर काही याच्यातले इम्पॉर्टंट पॉईंट्स असे आहे की ciprofloxacin हे खूप साऱ्या बॅक्टेरियांच्या अगेन्स्ट काम करतं, म्हणून it is effective in broad range of infection, म्हणजे खूप साऱ्या इन्फेक्शन्समध्ये याचा यूज केला जाऊ शकतो. दुसरं म्हणजे याची ग्राम पॉझिटिव्ह जे बॅक्टेरिया आहेत त्यांच्यावर ॲक्शन इतकी चांगली नसते, म्हणजे आपण याला 1+ देऊ. आणि जे ॲनरोब्स आहे त्याच्यावर त्याची काहीच ॲक्शन नसते, म्हणून असे जे इन्फेक्शन्स आहेत त्या इन्फेक्शनमध्ये आपण हे ड्रग यूज नको करायला. आता याचा जो डोज आहे तो असा आहे की 500 to 750 milligram orally twice a day. जर तुम्ही ओरल रूटने देत असाल तर तुम्हाला 500 किंवा 750 मिलीग्राम द्यायचं आहे दिवसातून 2 वेळा. आणि जर तुम्ही IV देत असाल तर 200 to 400 milligram IV BD, आणि हे दोन्ही तुम्हाला द्यायचं आहे 7 to 14 डेजसाठी. ज्या प्रकारचं इन्फेक्शन पेशंटला झालेलं आहे त्यानुसार हा डोस किंवा त्याचं ड्युरेशन ठरवलं जातं. आता कोणत्या आजारांमध्ये ciprofloxacin आपण यूज करू शकतो, तर याचा चांगला इफेक्ट दिसतो आपल्याला युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनमध्ये. युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनमध्ये याचे क्युअर रेट्स खूप चांगले आहेत. दुसरं गोनोरिया किंवा शँक्रॉइड हे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेस आहे, म्हणजे गुप्तरोग आहेत, तर यामध्ये सुद्धा हे ड्रग यूज केलं जातं, पण तिथे हे सेकंड लाईन ड्रग आहे. मोस्टली तिथे सेफ्ट्रायक्झोन नावाचं अँटीबायोटिक आजकाल दिलं जातं. नंतर बॅक्टेरियल गॅस्ट्रोइंटेरायटिस, म्हणजे आपल्याला पोटाचा जर काही इन्फेक्शन झालं असेल जे खासकर ग्राम निगेटिव्ह ऑर्गॅनिझम्समुळे होतं, तर तिथे आपण हे जे ड्रग आहे ते यूज करू शकतो. नंतर टायफॉईडमध्ये सुद्धा हे ड्रग यूज केलं जातं, पण आजकाल या ड्रगचा खूप रेझिस्टन्स डेव्हलप झालेला आहे, त्यामुळे इथे पण सेफ्ट्रायक्झोन हेच आपण अँटीबायोटिक यूज करतो. मग आपले हाडांचे किंवा जॉईंटचे जे इन्फेक्शन आहे तिथे सुद्धा आपण ciprofloxacin देऊ शकतो. नंतर अँथ्रॅक्स नावाचा एक डिसीज आहे, त्यामध्ये हे ड्रग ऑफ चॉईस आहे.
म्हणजे सगळ्यात बेस्ट ड्रग आहे अँथ्रॅक्ससाठी. तर ग्राम निगेटिव्ह सेप्टिसेमियाज म्हणजे ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरियामुळे जर इन्फेक्शन खूप वाढलं असेल, त्यामुळे सेप्टिसेमिया झाला असेल तर तिथेसुद्धा आपण हे ड्रग वापरतो. पण थर्ड जनरेशन सिफॅलोस्पोरिन्स हे जे अँटीबायोटिकचा ग्रुप आहे त्याच्यातलं जे थर्ड जनरेशन आहे अशा अँटीबायोटिकसोबत आपण याचा वापर करू शकतो. नंतर फॉर प्रोफिलॅक्सिस, प्रोफिलॅक्सिस म्हणजे काय की सध्या पेशंटला इन्फेक्शन झालं नाही आहे पण त्याची कंडिशन अशी आहे की इन्फेक्शन होण्याची शक्यता खूप दाट आहे, अशा ठिकाणी पण आपण हे यूज करू शकतो. तर कुठे यूज करू शकतो? ज्या पेशंटला कॅन्सर झालेला आहे किंवा न्यूट्रोपेनिक आहे, त्यांच्या शरीरातले जे न्यूट्रोफिल्स म्हणजे जे पांढऱ्या पेशी आहेत ते कमी झालेले आहेत, त्यांना इन्फेक्शन व्हायची शक्यता खूप जास्ती असते, त्यामध्ये आपण हे यूज करू शकतो. आणि त्यानुसारच कंजंक्टिव्हायटिस म्हणजे आपल्या डोळ्यांचं जे इन्फेक्शन आहे ते जेव्हा कोणत्या ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरियामुळे होईल तिथेसुद्धा आपण ciprofloxacin यूज करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा जो व्हिडिओ आहे यामधून आपण ciprofloxacin हे जे अँटीबायोटिक आहे त्याच्याबद्दल नॉलेज घेतलेलं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला जरूर लाईक करा, तुमच्या कलिग्समध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर याला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत thank you.